वाडा आगाराच्या बसचा भोंगळ कारभार काही केल्या थांबायला तयार नाही. आता आपण आहोत इकडे अ, वाडा ते तिळसे या रोडवर, गवतेपाडा या गावाच्या जवळ. आपण इथे बघू शकता, या ठिकाणी अ, निषेध बसचा एक चाक, म्हणजे बसचं पुढचं चाक निखळून पडलं, बसपासून ते वेगळं झालं आणि या ठिकाणापासून साधारण ऐंशी ते नव्वद मीटरवर ही बस जाऊन उभी राहिलेली आहे. म्हणजे ही गाडी बिना चाकाची नव्वद मीटरपर्यंत घसरत गेलेली आहे. अत्यंत गंभीर अशा प्रकारची ही खरं तर घटना आहे. या ठिकाणाहून बस घसरली, जी तिचं चाक हे एका बाजूला निखळून, हे बघा इथे बसचं चाक थांबलं आणि बस साधारण नव्वद ते शंभर मीटरवर जाऊन थांबली. अत्यंत गंभीर अशा प्रकारची ही घटना म्हणता येईल. या बसमध्ये सहा प्रवासी असल्याचं एस टीकडून सांगण्यात आलं. त्यांना फारसं काही याच्याबद्दल गांभीर्य वाटत नसलं तर ही किती गंभीर घटना आहे. जर बस चुकून रस्त्याच्या साईडला गेली असती तर आज मोठा अनर्थ घडला असता. हा बसचा एक भाग इथे निखळून पडला आहे. ह्या अशा प्रकारच्या बसेस एस टी कशा लोकांना घेऊन जाते, कशा ह्या त्याच्या ताफ्यामध्ये ठेवते, हा खरा प्रश्न आहे. याची खरं तर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. लोकांच्या जीवाचा हा प्रश्न आहे. सुदैवाने यात कुठलाही प्रवासी जखमी झाला नसला तरी खूप मोठा अनर्थ टळला असं म्हणता येईल.